रत्नागिरी नागपूर राष्ट्रीय महामार्गावर भोसे गावामध्ये हॉटेल नंदनवनजवळ मध्यरात्रीच्या सुमारास भरधाव बोलेरो वाहनाने दुचाकी मोटरसायकलला उडवल्याची घटना घडली आहे. या अपघातात दुचाकीवरील तिघे जागीच ठार झाल्याची घटना घडली. सुरेश युवराज शिंदे वय एकोणतीस, त्याची पत्नी संजना सुरेश शिंदे वय अठ्ठावीस, ज्ञानेश्वर वय एक वर्ष, राहणार खामसवाडी, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव असे अपघातात मृत्यू झालेल्यांची नावे आहेत. कर्नाटक बेडक्याळ येथे ऊस तोडी पट्टा पडल्याने गावी परत जात होते. त्याच्या टोळीतील सर्व सहकारी नातेवाईक हे ट्रकमधून पुढे गेले होते. सुरेश, त्यांची पत्नी आणि एक वर्षाचा मुलगा हे मोटरसायकलवरून जात असताना पुणे येथील बोलेरो चारचाकी वाहनाने पाठीमागून धडक दिल्याने हा अपघात झाला. अपघातानंतर बोलेरो वाहन जागेवर सोडून चालक पसार झाला आहे. अपघाताची माहिती मिळताच मिरज ग्रामीण पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली होती. बोलेरो वाहन तसेच दुचाकी वाहन पंचनामा करून पोलिसांनी ताब्यात घेतले असून गुन्हा नोंद करण्याचे काम सुरू आहे.